नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवीच्या विज्ञानाचा नववा धडा सुरू करणार आहोत, तो म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. ओके, आता आपत्ती व्यवस्थापनाचा जर विचार जर केला तर आपत्ती म्हणजे काय, परत नंतर आपत्तीचे प्रकार कोणते कोणते आहेत, ओके, त्याच्याविषयी जर अशी माहिती आपण पाठीमागच्या इयत्तेमध्ये घेतलेली आहे, तरी पण आपल्याला काय करायची या इयत्तेमध्ये याची माहिती घ्यायची आहे. ओके, मग बघा आता यामध्ये जर विचार जर केला तर पहिल्यांदा भूकंप म्हणजे काय आणि भूकंपाचे कोणकोणते परिणाम होतात. आता भूकंप आल्यानंतर परिणाम म्हणजेच काय की जमिनीला भेगा पडणं, परत नंतर इमारती कोसळणं, ओके, ह्या सगळ्या गोष्टी काय होतात त्या ठिकाणी पाहायला भेटतात. ओके, चला मग बघा पहिले त्याच्यामध्ये जी काय आपत्तीमध्ये पहिलं आहे त्या ठिकाणी भूकंप किंवा त्यालाच काय म्हणतो आपण अर्थक्वेक असं म्हणतो. मग बघा आता भूकंपाचा जर विचार जर केला तर बघा बघा आता भूकवचामध्ये अचानक कंपन होणे अथवा या ठिकाणी भूकवच अचानक काही क्षण हादरणे यास काय म्हणतो आपण भूकंप असं म्हणतो. भूकवच म्हणजेच काय की नॉर्मली जमिनीचा जो काय वरचा थर आहे ज्याच्यावरती आपण बसलोय त्याला भूकवच असं म्हणतो आपण. ओके, म्हणजेच बघा भूकवचामध्ये अचानक कंपन होणे म्हणजेच काय की जरा असं काय होणे कंपन म्हणजेच काय की हादरणे. ओके, व अचानक काही क्षण हादरणे यास काय म्हणतो आपण त्याला भूकंप असं म्हणतो. त्याला अंडरलाईन करून ठेवा. आता भूकंपामुळे पृष्ठभागाचा काही भाग मागे पुढे किंवा वर खाली होतो. आता भूकंपामुळे काय होणार आहे, जो काय पृष्ठभाग आहे एक तर काय होणार आहे खाली वर होईल किंवा मागे पुढे होणार आहे. ओके, बघा साहजिकच त्यामुळे भूपृष्ठ हादरते आणि त्यामुळे काय होते ते काय जे काय भूपृष्ठ आहे ते काय होते तो आपल्याला हादरल्यासारखं दिसतंय. मग बघा भूगर्भात निर्माण होणारे धक्के व लाटा जमिनीच्या आत आणि वरच्या पृष्ठभागावर सर्व दिशांना काय होतात पसरतात. म्हणजेच काय की नॉर्मली आता या ठिकाणी भूभाग बघा भूगर्भात निर्माण होणारे जे काय धक्के असणारे किंवा लाटा जमिनीच्या आत आणि वरच्या पृष्ठभागावर सर्व दिशांनी काय होतात त्या ठिकाणी पसरतात. आता या इथे काय केले आपल्याला एक डायग्राम म्हणजेच काय की आकृती दिली आहे बघा. आता समजा भूकंप या ठिकाणी झालाय, भूकंप कुठे झालाय या ठिकाणी, आणि भूकंपाची नाभी ही आहे. तर आता जे काय भूकंपाचा हा केंद्रबिंदू आहे, आता भूकंप कुठपर्यंत पसरत गेलेला आहे बघा इथपर्यंत पसरत गेलेला आहे. ओके, म्हणजेच आता इथपर्यंत जमीन काय होती त्या ठिकाणी हादरतीये, म्हणजे भूकंपाच्या लाटा इथपर्यंत गेलेल्या आहेत. ओके, नाभी कुठं होती या ठिकाणी होते. म्हणजेच इथं जर विचार करायला गेलो तर बघा की भूकंपात बघा भूकंप नाभीच्या अगदी वर, ओके बघा भूकंप नाभीच्या अगदी वर भूपृष्ठावर असलेल्या बिंदूस भूकंपाचा केंद्रबिंदू म्हणतात, त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. ओके, बघा भूकंप नाभीच्या अगदी वर भूपृष्ठावर असलेल्या बिंदूस काय म्हणतो आपण भूकंपाचा केंद्रबिंदू असं म्हणतो. म्हणजेच काय की नॉर्मली आता भूकंप नाभी जर बघितली आपण कोणत्या ठिकाणी भूकंप नाभी, ओके म्हणजेच काय की या ठिकाणी बघा एक मिनिट, ओके, म्हणजेच काय की नॉर्मली या ठिकाणी काय भूकंप नाभी. आता भूकंप नाभी जिथं आहे, ओके, आता भूकंप कुठे होणार आहे? जमिनीमध्ये होणार आहे. आणि ती कुठे होणार आहे? जमिनीच्या वर येणार आहे. आणि त्याच्या एकदम वरचा जो काही बिंदू असणार आहे या बिंदूला आपण काय म्हणतो या ठिकाणी बघा भूकंप केंद्रबिंदू असं म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? भूकंप केंद्रबिंदू. हे बरोबर काय करायचं लक्षात ठेवायचं. बघा मग तीव्र स्वरूपाच्या लाटा ओके किंवा हादरे ओके सर्वप्रथम केंद्रालगत येऊन पोहोचतात. म्हणजेच काय की नॉर्मल त्या लाटा ज्या आहेत म्हणजेच काय की भूकंप इथं झालाय, भूकंप नाभीमध्ये भूकंप झालाय, तर त्या सर्वप्रथम कुठे येऊन पोहोचणार आहेत? आता या ठिकाणी भूकंप झालाय तर या ठिकाणी भूकंप केंद्रापाशी काय होतात वर या ठिकाणी पहिल्यांदा येऊन काय होतात म्हणजेच काय की टिचतात. त्यामुळे तेथे हानीचे प्रमाण सर्वात जास्त असते. म्हणजेच काय की नॉर्मली या ठिकाणी सर्वात जास्त हानी आपल्याला काय होते पाहायला भेटते. ओके, परत नंतर बघा भूकंपाचे हादरे हे सौम्य किंवा तीव्र अशा दोन्ही स्वरूपाचे असू शकतात. जे काय भूकंपाचे हादरे आहेत एकतर सौम्य असू शकतात किंवा कसे असू शकतात तीव्र असू शकतात. आणि पृथ्वीवर होणाऱ्या विध्वंसक भूकंपापैकी सौम्य भूकंपाची संख्या खूपच जास्त आहे. सौम्य म्हणजेच काय की हादरून जाणं. आता काही दिवसापूर्वी बघा की आपल्या पण गावामध्ये काय थोडेसे भूकंपाचे धक्के बसले होते, हो की नाही? म्हणजेच काय की एक सौम्य धक्का होता. मग बघा पृथ्वीवर दररोज कुठे ना कुठेतरी भूकंप होतो. मग बघा आता यामध्ये नॅशनल अर्थक्वेक इन्फॉर्मेशन सेंटरच्या निरीक्षणानुसार आपल्या पृथ्वीवर प्रत्येक वर्षाला सुमारे बारा हजार चारशे ते चौदा हजार भूकंप होतात. त्याला बरोबर काय करायचं अंडरलाईन करून ठेवायचं आहे. डायरेक्टली परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकते. ओके, मग बघा यावरून लक्षात येते की बघा पृथ्वी सतत कमी अधिक प्रमाणात कंप पावत असते. म्हणजेच काय की कमी थोड्या कमी अधिक प्रमाणात त्याचं व्हायब्रेशन, कंप म्हणजेच काय की नॉर्मल त्या ठिकाणी व्हायब्रेशन म्हणजेच काय की पावत असते. आता जे काय भूकंप आहे, भूकंप कशामध्ये मापला कशाने मापला जातो? भूकंप मापक यंत्राद्वारे त्या ठिकाणी काय केला जातो भूकंप मापला जातो किंवा नॉर्मली भूकंपाचे धक्के जाणवले जातात. मग बघा आता नेक्स्ट, आता यामध्ये जर विचार करायला गेलो तर बघा आता भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास काय म्हणतो आपण त्या ठिकाणी बघा सेस्मोग्राफ किंवा त्याला काय म्हणतो आपण सेस्मोमीटर. ओके, जे काय भूकंपाची नोंद घेतात त्याला काय म्हणतो आपण त्या ठिकाणी सेस्मोग्राफ अथवा काय म्हणतो त्याला आपण सेस्मोमीटर असं म्हणतो. त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. ओके, म्हणजेच काय की भूकंपाची नोंद घेणारा जे काय यंत्र असणार आहे त्या यंत्राला आपण काय म्हणतो सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर असे म्हणतो. तसेच भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी रिश्टर स्केल या एककाचा वापर केला जातो. जे काही रिश्टर स्केल आहे ओके त्याचा वापर कशासाठी केला जातो? भूकंपाचं एकक मापण्यासाठी केला जातो. त्याची भूकंपाची तीव्रता किती आहे ओके, हे मापण्यासाठी केला जातो. पण भूकंप ज्या यंत्रानं मापला जातो त्या यंत्राला काय म्हणतो आपण या ठिकाणी? सेस्मोग्राफ किंवा नॉर्मली त्या ठिकाणी काय म्हणतो? सेस्मोमीटर असं म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर असं म्हणतो त्याला. बरोबर अंडरलाईन करून ठेवा. बघा हे एक गणिती एकक आहे, म्हणजेच काय की नॉर्मली जे काय रिश्टर स्केल आहे भूकंपाची तीव्रता मापण्यासाठी हे काय म्हणजेच काय की गणिती एकक आहे. बघा भूकंपाच्या परिणामाचे बघा परिणामांचे वर्णन दिले आहे, या तथ्याचा काळजीपूर्वक अभ्यास करा. मग बघा आता या ठिकाणी आता भूकंपाची कारणे आणि त्याचे परिणाम या ठिकाणी काय करायचं आपल्याला बघायचे आहे. मग आता पहिल्यांदा बघूयात भूकंपाची जी काय कारणं आहेत, ओके, ती कारणं कोणती कोणती आहेत. ओके, म्हणजेच काय की कशा कशामुळे भूकंप होऊ शकतो. मग बघा आता या ठिकाणी जर विचार जर केला तर बघ ज्वालामुखीचा उद्रेक, जास्त प्रमाणामध्ये ज्वाली ज्वालामुखीचा जर उद्रेक होत असेल तर त्या ठिकाणी भूकंप होतो. मोठ्या मोठ्या बघा धरणांचा जमिनीवर पडणारा ताण, आता जे काय मोठमोठाले धरण असतात बघा त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी साठलेलं असते आणि त्या पाण्याचं वजन कुठं पडतंय? जमिनीवरती पडतंय, त्यामुळे जमीन थोडी काय होते, सरकली जाते, त्यावेळेस काय भूकंप जाणवतो. खाणकाम केल्यामुळे, जमिनीच्या आत बघा घेतल्या जाणाऱ्या अणुचाचण्यांमुळे पण भूकंप येतात. परत नंतर भूपृष्ठापासून अंतर्गत भागात पाणी झिरपणे, आतील प्रचंड उष्णतेने बघा त्या पाण्याचे पाण्याची वाफ होते व ती वाफ बघा कमकुवत पृष्ठभागातून बाहेर येण्याचा प्रयत्न करते, तेव्हा पण त्या ठिकाणी काय होते, भूकंप होतो. म्हणजेच काय की आता जमिनीच्या मध्ये जर बघितलं तर आपल्याला लावारस पाहायला भेटतो आणि तो एकदम तप्त असतो, म्हणजेच काय की वाफेच्या फॉर्ममध्ये असतो आणि ती वाफ बाहेर येण्याच्या ह्याच्यावरती असते, त्यावेळेस त्या ठिकाणी भूकंप काय होतो, जाणवतो किंवा भूकंप होतो. आता भूकंपाचे परिणाम काय काय होतात? भूकंप आहे म्हणजेच काय की येऊन गेल्यानंतर आता भूकंप सांगणार आहे का मी यायलो, ओके, म्हणजे काय तुम्ही तयार राहा असं म्हणणार आहे का? नाही, कधीच म्हणणार नाही. मग त्याचे परिणाम काय काय आहेत बघा. आता मनुष्यासह वन्यजीव व पाळीव प्राणी यांची जीवितहानी होते. म्हणजेच काय की नॉर्मली जे काय वन्यजीव आहेत किंवा पाळीव प्राणी हे काय होतात, मृत्युमुखी पडतात. मोठ्या प्रमाणात वित्तहानी होते, म्हणजेच काय की विजेचे खांब, परत नंतर पाईपलाईन्स, घरे, इमारती, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. म्हणजेच काय की नॉर्मली आता मला सांगा हे पडले म्हणजेच काय की वित्तहानी झाली, यांना उभारण्यासाठी परत पैसा लागणार आहे. परत नंतर जैवविविधतेचे नुकसान होऊन परिसंस्था धोक्यात येते, नद्या, नाले यांचे प्रवाह काय होतात त्या ठिकाणी बदलतात. परत नंतर शहरी भागात आग लागण्याचा धोका असतो आणि समुद्राच्या तळाशी भूकंप झाल्यास सुनामी लाटा निर्माण होऊन की बघा किनारपट्टीच्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची त्या ठिकाणी काय असते, शक्यता असते. आणि भूमिगत जलपातळी वर खाली होते, म्हणजेच काय जी काय भूमिगत जलपात जलपातळी आहे, ओके, म्हणजेच काय की जमिनीला लागून जे काय पाणी आहे, ओके, त्याची पातळी कमी जास्त त्या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. ओके, हे काय भूकंपाचे परिणाम आहेत. आणि परीक्षेमध्ये आपल्याला डायरेक्टली म्हणजेच काय की ओळ न ओळ जशाला तशी टाकली जाते आणि म्हटलं जाते की याच्यातले भूकंप म्हणजेच काय की समजा तीन वाक्य देतील, भूकंपाचे परिणामाचे तीन वाक्य देतील आणि त्याच्यामध्ये हे करतील की खालीलपैकी कोणते भूकंपाच्या परिणामाचं वाक्य नाहीये किंवा नॉर्मली कोणता परिणाम नाहीये, त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला ते समजलं पाहिजे. ओके, या फॉर्ममध्ये.
आता भूकंपात घ्यावयाची दक्षता. आता भूकंप येतोय हे आपल्याला माहिती आहे का? नाही, पण नॉर्मली आपल्याला थोडा जाणवायला लागलं की आपण काय काळजी घ्यायची काय नाही हे थोडंसं बघू. मग आता भूकंपाच्या वेळी तुम्ही घरामध्ये असाल तर काय कराल? बघा, भूकंपाची जाणीव झाल्यास न घाबरता सैरावैरा न पळता आहे त्याच जागी शांत उभे राहावे आणि बघा जमिनीवर बसा, टेबल, पलंग कोणत्याही एखाद्या फर्निचर खाली जाऊन स्वतःला झाकून घ्या आणि जमिनीत बघा जमिनीची हालचाल थांबेपर्यंत तेथेच थांबा आणि तुमच्या आसपास कुठे टेबल किंवा डेस्क नसेल तर घराच्या एखाद्या कोपऱ्यात बघा कोपऱ्यात खाली बसून ओके दोन्ही हात गुडघ्या बघा गुडघ्यांभोवती ओके त्यात तुमचा चेहरा काय करा झाकून ठेवा. म्हणजेच काय की नॉर्मली असं केल्यानंतर आता तुम्ही जर कोणत्यामध्ये जर बसला, आता मला सांगा जर तुम्ही मधोमधी बसला तर हे खाली जर पडलं तर काय होणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला जीवितहानी होऊ शकते. पण तुम्ही कोपऱ्यामध्ये पडल्यानंतर मला सांगा कोपऱ्यामध्ये हे पडणार आहे का सगळं? नाही पडणार. त्यामुळे त्या ठिकाणी काय तुम्ही हे करू शकता. परत नंतर नेक्स्ट बघा, आता चालत्या वाहनात असाल तर काय करावं? आता ज्यावेळेस तुम्ही चालत्या वाहनात आहात किंवा घराबाहेर असाल तर काय करावं? सुरक्षित के बघा सुरक्षित ठिकाण पाहून लगेच वाहन थांबवा आणि तुम्ही देखील वाहनाच्या आत बघा थांबा. म्हणजेच काय की वाहनाच्या बाहेर निघायचे का नाही आणि बाहेर येण्याचे टाळा आणि इमारती, झाडे, विजेच्या तारांपासून बघा तारांजवळ थांबू नका. जी काही इमारती मोठमोठ्या असतील त्यांच्याजवळ थांबू नका किंवा झाडे किंवा विजेच्या तारा ज्या काय असतात त्यांच्यापाशी थांबायचं नाही, कारण त्याच्यामध्ये काय असणार आहे त्या ठिकाणी विद्युत धारा वाहणार आहे. परत नंतर भूकंपाच्या वेळी हे करू नका. आता भूकंपाच्या वेळी काय करायचं नाही बघा की बहुमजली इमारतीमध्ये लिफ्टचा वापर करू नका. जी काय मोठमोठ्या इमारती असतात आणि त्या इमारतीमध्ये तुम्ही जर कधी राहायला गेलात आणि तिथे लिफ्ट असेल आणि भूकंप आला तर त्या ठिकाणी लिफ्टचा वापर करायचा नाही. एका जागी बघा अवघडलेल्या स्थितीत जास्त वेळ बसू नका आणि परत नंतर शरीराची थोडीफार हालचाल करा. म्हणजेच काय की नॉर्मली जास्त वेळ एकाच ठिकाणी बसून राहायचं नाही, तर त्या ठिकाणी शरीराची थोडीफार हालचाल करायची. आणि भूकंपानंतर विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागू शकते हे टाळण्यासाठी घरातील मेन स्विच ओके दक्षतापूर्वक बंद करा. म्हणजेच काय की नॉर्मली जिथून आपल्या घरामध्ये काय ते लाईट येते ते लाईटचं जे काय मेन बटन आहे ते बटन काय करायचं बंद करायचं. अशा प्रसंगी मेणबत्त्या, कंदील, परत नंतर काड्यापेटी, परत नंतर याचा वापर करू नका. परत नंतर बॅटरी किंवा टॉर्चचा वापर आपल्याला करायचा आहे. आता हे मेणबत्ती, कंदील किंवा काड्यापेट्या यांचा वापर काय करायचा नाही की त्या ठिकाणी आग लागू शकते. ओके या फॉर्ममध्ये. मग बघा नेक्स्ट, आता भूकंपरोधक इमारती. आता भूकंपरोधक इमारतीचा विचार जर केला तर बघा जमिनीची ठराविक मर्यादेपर्यंत हालचाल झाली तरी धोका होत नाही अशा बांधकामांना भूकंपरोधक बांधकामे म्हणतात. त्याला बरोबर अंडरलाईन करून ठेवा. म्हणजेच काय की जमीन हलली तरी या इमारतींना काही धक्का पोहोचत नाही. मग बघा इमारतीच्या बांधकामांसाठी भारतीय मानक संस्थेने काही कोड बनवलेले आहेत. ओके बघा या ठिकाणी आता कोणते कोणते कोड आहेत बघा, बघा I S चारशे छप्पन प्रमाणे इमारतीचे बांधकाम केले जाते. तसेच भूकंपरोधक बांधकामासाठी त्या ठिकाणी I S अठराशे त्र्याण्णव त्यालाच काय म्हणतो आपण भूकंपरोधक बघा आरेखनांच्या बघा संरचनांचे मापदंड मानदंड त्या ठिकाणी आहे. परत नंतर I S बघा तेरा ब्याण्णव झिरो म्हणजेच काय की नॉर्मली भूकंप प्रवाहाच्या संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचना बघा तानीय विस्तार असला पाहिजे. म्हणजेच काय की नॉर्मली आता प्रत्येकाचं ज्यावेळेस एखादी बिल्डिंगच्या समोर जर हे तुम्हाला कोड दिसत असतील तर समजून जायचं की ही जी बिल्डिंग आहे किंवा नॉर्मली ही जी इमारत आहे ती कशी आहे, भूकंपरोधक आहे. मग बघा आता भूकंपरोधक बांधकामात बघा प्रगत तंत्र हा भूकंपरोधक म्हणजेच काय की नॉर्मली भूकंप आला तरी तिचा त्याच्यावरती परिणाम पडणार नाही, त्याला काय म्हणतो आपण भूकंपरोधक असं म्हणतो, त्याला विरोध करणार. म्हणजेच काय की बघा भूकंपरोधक बांधकामात प्रगत बघा प्रगत तंत्रज्ञान वापरले जाते. आता भूकंपाची पूर्वसूचना मिळाली बघा मिळावी यासाठी त्या ठिकाणी आता <clears throat> असे ज्या काही इमारती असतात त्या इमारतीमध्ये काय भूकंपाची पूर्वसूचना मिळावी याच्यासाठी तिथं काय लावलेलं बघा राहते बघा लेझर रेंजिंग किंवा व्हेरी लॉंग, परत नंतर बेसलाईन, परत नंतर गायगर बघा पॉइंटर, परत नंतर क्रीप मीटर, परत नंतर स्ट्रेन मीटर, परत नंतर टाईड गेज, परत नंतर टिल्ट मीटर, परत नंतर व्हॉल्युमेट्रिक ट्रेन गेज. ओके बघा यांसारखी आधुनिक साधने त्या ठिकाणी काय केली जातात, वापरली जातात. या साधनांचं नाव तुम्हाला बरोबर काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. ओके परत नंतर नेक्स्ट आहे बघा आग. आता पहिली काय आपत्ती बघितली आपण म्हणजेच काय की नॉर्मली भूकंप. भूकंप आल्यानंतर आपल्याला काय करायचंय त्याची व्यवस्थापन आपण काय त्या ठिकाणी केलं. आता नंतर समजा आग कुठं जर लागली बघा आता या ठिकाणी आगीचे प्रकार पण आहेत, टाईप ऑफ फायर्स. मग बघा आता अवर्गीय आग त्याला काय म्हणतो आपण घनरूप पदार्थ. <clears throat> म्हणजेच काय की बघा सर्वसाधारणपणे ज्वालाग्राही बघा ज्वालाग्राही घन पदार्थांपासून आग जसे की लाकूड, परत नंतर कपडे, कोळसा, कागद बघा थंडावा निर्माण करून विझवली जाते, त्याला काय म्हणतो आपण त्या ठिकाणी अवर्गीय आग असं म्हणतो. म्हणजेच काय की नॉर्मली ज्वालाग्राही घन पदार्थ बघा ज्वालाग्राही घन पदार्थापासून आग जसं की जे काय तुमचं लाकूड असेल किंवा कपडे, कोळसा, कागद यांच्यापासून जी काय आग लागते आणि या आगीला आपण काय करू शकतो त्या ठिकाणी पाणी मारून किंवा थंडावा देऊन विझवू शकतो. ओके त्याला काय म्हणतो आपण त्या ठिकाणी अवर्गीय आग असं म्हणतो. परत नंतर ब वर्गीय आग कशाला म्हणतो बघा की ज्वालाग्राही द्रव पदार्थांपासून लागलेली आग. आता ज्वालाग्राही द्रव कोणते कोणते असणार आहेत, पेट्रोल, तेल, परत नंतर वॉर्निश, द्रावके, परत नंतर स्वयंपाकाचे तेल, रंग इत्यादी हे पदार्थ पाण्यापेक्षा ओके बघा हलके असतात. तेथे फेस येणाऱ्या अग्निश बघा अग्निशामकामार्फत ओके आग विझवली जाते. म्हणजेच काय की नॉर्मली आता यांच्यापासून जी काय आग लागणार आहे एकदम मोठा भडका होणार आहे, आता हे विझू शकणार आहेत का आपण? नाही. तर त्या, त्या ठिकाणी काय केलं जाते, अग्निशामकाला काय केलं जाते, बोलवलं जाते. परत नंतर नेक्स्ट आहे क वर्गीय आग, त्यालाच काय म्हणतो आपण वायुरूप पदार्थ असं म्हणतो. बघा ॲसिटिलीन म्हणजेच काय की ॲसिटिलीन म्हणजेच काय त्याला आपण काय म्हणतो घरगुती गॅस, त्याला आपण एल पी जी, ओके इत्यादी ज्वलन ज्वलनशील गॅसमधून लागणारी आग त्याला काय म्हणतो आपण क वर्गीय आग म्हणतो. ओके, म्हणजे काय आपल्या घरामध्ये जो काय गॅस असतो, ओके म्हणजेच काय की नॉर्मली त्या गॅसचा, ओके त्याच्यापासून जी काय आग लागते त्या गॅस त्या आगीला काय म्हणतो आपण क वर्गीय आग असं म्हणतो. आणि परत नंतर ड वर्गीय आग, ड वर्गीय आग कशाला म्हणतो आपण बघा, म्हणजे जे काय रसायना म्हणजे काय रासायनिक पदार्थ जे काय असतात, रासायनिक पदार्थांना जी काय आग लागते तिला काय म्हणतो आपण ड वर्गीय आग असं म्हणतो. मग बघा ज्वलनशील धातूपासून लागलेली आग, ओके यामध्ये जसं की पोटॅशियम असेल, सोडियम असेल, कॅल्शियम असेल, ओके हे सामान्य तापमानात पाण्याबरोबर क्रिया करतात. तसेच मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम व झिंक जे उच्च तापमानात पाण्याबरोबर अभिक्रिया बघा अभिक्रिया करतात आणि दोन्ही गट जेव्हा पाण्याशी संयोग पावतात तेव्हा काय होतो, आगीचा भडका उडतो आणि ही आग काय म्हणतो आपण त्याला काय म्हणतो आपण ड वर्गीय आग असं म्हणतो. ड वर्गीय आग कशामुळे होते त्या ठिकाणी ज्वलनशील धातूपासून जी आग लागते तिला काय म्हणतो आपण ड वर्गीय आग असं म्हणतो. आणि परत नंतर ई वर्गीय आग जी काय इलेक्ट्रिकल्सनी लागलेली असते, यामध्ये इलेक्ट्रिकल सामान परत नंतर फिटिंग इत्यादी साधनांमुळे लागलेली जी काय आग असते, जसं की कार्बन डायऑक्साईड सारख्या आग प्रतिबंधकाच्या सहाय्याने त्या ठिकाणी काय केली जाते, विझवली जाते. कधी कधी बघा ज्या ठिकाणी तुम्ही मोठमोठ्या इमारती असतात किंवा शाळा, कॉलेजेस किंवा मंदिर असतात, त्याच्यामध्ये काय असते की एक फायर म्हणजेच काय फायर एक्सटिंक्शन असते बघा, एक म्हणजेच काय की एक एक म्हणजेच काय की एक हे ठेवलेलं असतं त्या ठिकाणी, काय म्हणतो त्याला आपण फायर एक्सटेन्शनचा एक बॉक्स असतो, ओके आणि त्या बॉक्समध्ये ते काय कार्बन डायऑक्साईड आहे, त्याच्यानुसार आपण काय करतो त्याची आग विझवत असतो, ओके या फॉर्ममध्ये. परत नंतर नेक्स्ट आहे आता आग विझवण्याच्या पद्धती. आता आग तर लागती एवढं आपल्याला कळालंय, म्हणजेच काय की नॉर्मली अ वर्गीय, ब वर्गीय, क वर्गीय, ड वर्गीय, परत नंतर ई वर्गीय, पण लागल्यानंतर विझवायची कशी, ओके हे थोडंसं आपण त्या ठिकाणी काय करूयात बघूयात. मग बघा आग विझवण्याच्या पद्धती कोणत्या आहेत बघा, आगीचा फैलाव होण्यावर किंवा ती बघा पसरण्यावर नियंत्रण आणण्याच्या तीन प्रमुख पद्धती आहेत. मग आता कोणत्या कोणत्या तीन प्रमुख पद्धती आहेत, पहिले थंड करणे. बघा आग विझवण्यासाठी पाणी हे एक प्रभावी साधन आहे व ते सर्वत्र उपलब्ध असते. पाणी कुठे असणार, सर्वत्र उपलब्ध असणार आहे. आगीवर अगर आगीच्या आजूबाजूस पाणी मारल्यावर गारवा निर्माण होतो व पुढे आगीवर नियंत्रण आणणे काय होते, सोपे जाते. परत नंतर बघा आता आगीची कोंडी करणे म्हणजेच काय की आग शमवण्यासाठी व विशेषतः तेलामुळे व विजेमुळे भडकलेली आग विझवण्यासाठी वाळू किंवा मातीचा चांगला वापर करता येतो. म्हणजेच काय की नॉर्मली त्याच्यावरती काय केली जाते, माती टाकली जाते किंवा वाळू टाकली जाते आणि फेसासारखा पदार्थ आगीवर फेकल्यास त्याचा उपयोग पांघरून घातल्यासारखा होतो आणि ही आग विझवण्याची पद्धत तेलामुळे लागलेल्या आगीवर फारच परिणामकारक ठरते. जर कधी तेलामुळे जर आग जर त्या ठिकाणी लागली तर आपण त्या ठिकाणी ओके म्हणजेच काय की तेलामुळे लागलेली आग काय करू शकतो आपण, विझवू शकतो. ओके म्हणजेच काय की आगीची कोंडी करून.
परत नंतर नेक्स्ट आहे ज्वलनशील पदार्थ म्हणजेच काय की हलवणे, म्हणजेच काय की नॉर्मली या प-, बघा पद्धतीमध्ये प्रत्यक्ष ज्वलनशील पदार्थच बाजूला बघा करायचे असतात. म्हणजे काय ज्याला आग लागली, जे काय ज्वलनशील पदार्थ आहेत, जे आग म्हणजे काय ज्याला आग लागली त्यालाच काय करायचं साईडला करायचं असतंय. परत नंतर लाकडी सामान किंवा इतर पेट घेणाऱ्या वस्तू आगीपासून दूर केल्यास आगीचे बघा भक्ष्यच नाहीसे होते. आणि नुकतीच ओके लागले बघा लागलेली आग विझवण्यासाठी बघा स्ट्रीरप ओके पंप हे सर्वात उत्तम साधन आहे. आता आपण म्हणू लागलो ते कोणता पंप असतो, ते स्ट्रीरप पंप, त्याला बरोबर काय करा अंडरलाईन करून ठेवा. कोणता असतो त्या ठिकाणी स्ट्रीरप पंप असतो. ओके बघा हे उत्तम उदाहरण आहे. त्या पंपातून आगीवर सर्व बाजूने बघा पाण्याचा मारा करून त्या ठिकाणी काय केलं जातं, त्या ठिकाणी म्हणजे काय आग विझवता येते. ओके चला नेक्स्ट बघा आता काळजी व सुरक्षात्मक उपाय, म्हणजेच काय की नॉर्मली आता अशी आग लागू नये, ओके याच्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे काय नाही. ओके या फॉर्ममध्ये मग पहिल्यांदा बघा आता जे काय आपलं म्हणजेच काय की खूप सारे आता अशा घटना तुम्ही ऐकता की गॅसचा स्फोट होऊन म्हणजे काय दोघांचा मृत्यू झाला. ओके मग याच्यासाठी बघा गॅसचा रेग्युलेटर वापरात नसेल त्यावेळी रात्री झोपताना व बाहेरगावी जाताना बंद करण्याची दक्षता घ्यावी. जे काय गॅसचं रेग्युलेटर असते म्हणजे आई म्हणते गॅस बंद कर, म्हणजेच काय की नॉर्मली ते बंद केलं जाते. घराबाहेर पडताना विजेवर चालणारी उपकरणे बंद ठेवा जेणेकरून त्या ठिकाणी आग लागणार नाही. बघा आग आग जसे बघा असे जोराने ओरडून इतरांना सावध करा व मदतीसाठी त्यांना बोलवा. ओके या फॉर्ममध्ये. परत नंतर अग्निशामक दलाला तात्काळ फोन करून बोलावून घ्या जर आग लागली तर. आणि अग्निशमन बघा अग्निशमन टाक्या बघा कशा वापरायच्या त्याची माहिती घ्या. जे काय अग्निशामक टाक्या ज्या काय असतात म्हणजेच काय की छोट्या छोट्या ज्या काय टाक्या असतात त्या कशा वापरायच्या कसं नाही याची थोडीशी या ठिकाणी आपल्याला म्हणजेच काय की नॉर्मली माहिती घ्यायची आहे. मग आता प्रथम उपचार, आता जर एखाद्या ठिकाणी आग लागली आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस काय निघालं होरपळून निघालं तर त्याला त्या ठिकाणी रुग्णाला आरामदायी वाटेल अशा रीतीने बसवा किंवा झोपवून ठेवा आणि तात्काळ डॉक्टरांची त्या ठिकाणी काय घ्या मदत घ्या. ओके या फॉर्ममध्ये म्हणजेच काय की पहिलं काय बघितलं आपण त्या ठिकाणी भूकंप बघितलं, दुसरं काय बघितली आग. ओके आता तिसरं तिसरं काय या ठिकाणी दरड कोसळणे किंवा भूस्खलन, त्यालाच आपण काय म्हणतो लँडस्लाइड असं म्हणतो. मग बघा आता कधी कधी बघा बघा कठीण पाषाणात नैसर्गिकरित्या अस्तित्वात असलेल्या भेगा किंवा फटी मोठ्या खडकांचे बघा खडकांचे तुकडे होण्यास बघा कारणीभूत असतात. म्हणजेच काय की नॉर्मली जे काय मोठमोठाले दगड असतात ओके त्यांचे काय होतात छोटे छोटाले दगड व्हायला सुरुवात होते. मग विशेषतः अतिवृष्टीच्या कालावधीमध्ये बघा खडकातील भेगा किंवा फटीमध्ये पाणी शिरून खडकांची झीज होत राहते. म्हणजेच काय की नॉर्मली त्या ठिकाणी काय होते खडकांची झीज होते. ओके परत नंतर बघा वजन वाढते आणि अशा प्रकारचे खडक बघा उतारी प्रदेशात घसरत जाऊन बघा खालील बाजूस काय होतात स्थिरावतात. यालाच काय म्हणतो आपण दरड कोसळणे असं म्हणतो. समजा एखादा मोठा डोंगर आहे, ओके समजा हा डोंगर आहे, याच्यावरती पाऊस पडलं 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 आणि याच्यामध्ये जर पाणी मुरलं तर मला सांगा हे जो डोंगर आहे, डोंगर काय होणार आहे, खाली कोसळणार आहे. ओके, तसंच म्हणजेच काय की जो काय खाली डोंगर कोसळतो त्याला काय म्हणतो आपण, दरड कोसळणे असं म्हणतो. मग आता हे दरड कोसळण्याची काय कारणे आहेत बघा या ठिकाणी बघा, भूकंप, सुनामी, अतिवृष्टी, वादळे, महापूर वगैरे मोठ्या नैसर्गिक आपत्तीनंतरचे परिणाम म्हणून दरड कोसळण्यासारखे प्रकार घडतात. कारण की नॉर्मली भूकंप येऊन गेला किंवा सुनामी येऊन गेला किंवा अतिवृष्टी येऊन गेले तर काय होते, तिथली जमीन एकदम पोकळ बनते, एकदम खळखळीत बनते. त्यामुळे त्या ठिकाणी काय होतात, तिथले जे काही दगड माती आहे ते काय होतात, खाली ढासळतात. परत नंतर बघा बेसुमार वृक्षतोडीमुळेही जमीन बघा जमिनीची धूप होते. जेव्हा जास्त आपण प्रमाणात काय करतो, वृक्षतोड करतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आता जम जे काय झाड आहेत, झाडांचे जे काय मुळं आहेत, मुळा काय करतात म्हणजेच काय की नॉर्मली जमिनीला घट्ट धरून ठेवतात. पण ज्यावेळेस झाड आपण तोडतो त्यावेळेस त्या ठिकाणी मुळा काय होतात, खिळखिळ होतात आणि जमिनीचा जो काय घट्टपणा असतो तो काय होतो, निघून जातो आणि त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला दरड कोसळताना दिसते. परत नंतर बघा डोंगराळ घाटात बघा डोंगराळ किंवा घाटात रस्ते बांधण्यासाठी बघा खोदकाम केल्याने डोंगर कमकुवत होतात व त्यांच्या कडेचे दगड काय होतात, म्हणजे काय खडक किंवा खड म्हणजे काय दगड किंवा खडक काय होतात त्या ठिकाणी कोसळतात. आता ज्यावेळेस दरड कोसळते त्यावेळेस त्याचे परिणाम काय काय होतात बघा, दरड कोसळण्याचे परिणाम बघा. आता दरड कोसळण्यामुळे बघा काय काय होतंय, नद्यांना नद्यांना अचानक पूर येतात. परत नंतर नद्यांचे मार्ग त्या ठिकाणी बदलतात. कारण की मोठाच्या समजा एखादा मोठा डोंगर आहे, ओके, समजा हा डोंगर आहे आणि या डोंगराच्या इथून एक नदी चालली आहे. आता मला सांगा, समजा आता इथं जर बघितलं, समजा हा खाली डोंगर काय झाला, कोसळला. ओके, तर मला सांगा आता या ठिकाणी संपूर्णपणे नदी काय होईल, अडवली जाईल आणि नदीचा मार्ग काय होणार आहे या ठिकाणी बदलणार आहे. ओके, म्हणजेच त्या ठिकाणी बघा की जर म्हणजेच काय की नद्यांचे मार्ग बदलतात, धबधब्यांचे स्थानांतरण होते आणि कृत्रिम जलाशय काय होतात, निर्माण होतात. नवीन जलाशय आपल्याला काय होतात त्या ठिकाणी पाहायला भेटतात. दरड कोसळण्याने बघा पायथ्यालगतचे वृक्षही बघा उन्मळून पडतात. म्हणजेच काय की नॉर्मली जे काय पायथ्यालगत जे काय वृक्ष आहेत किंवा झाड आहेत ते काय झाडं काय होतात म्हणजे काय समूळ काय होतात, नष्ट होतात किंवा समूळ उपटून पडतात. परत नंतर उतावर उतारावर झालेली बांधकामे कोसळून पडतात. हे सर्व दगड मातीचे ढिगारे वृक्ष खाली बघा वृक्ष खाली सपाट क्षेत्रात पडतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. म्हणजेच काय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जीव काय होतात, गमावतात. परत नंतर बघा वाहतुकीच्या रस्त्यांवर लोहमार्गावर दरड कोसळली की वाहतूक विस्कळीत होते. म्हणजेच काय की नॉर्मली त्या ठिकाणी वाहतूक काय होते त्याची विस्कळीत होते. परत नंतर पाचवं आहे, भूस्खलन होताना त्यावरील वनस्पती जीवन काय होते, नष्ट होते. म्हणजेच काय की समजा एखादा जर डोंगर जर खाली कोसळला तर त्याच्यामध्ये जे काही जे काही सजीव सृष्टी आहे ती सजीव सृष्टी काय होते त्या ठिकाणी नष्ट होते. आता आपत्ती निवारण, परत नंतर नियोजन आराखडा. म्हणजेच काय की नॉर्मली आता एखादी आपत्ती आली किंवा येऊन गेल्यानंतर म्हणजेच काय की नॉर्मली त्याच्या येण्याच्या अगोदर आपण काय करायला पाहिजे आणि येऊन गेल्यानंतर म्हणजेच काय की नॉर्मली काय आपण करायला पाहिजे. मग शाळेच्या आपत्ती निवारण संदर्भ बघा, शाळेच्या आपत्ती निवारणा संदर्भात नियोजन आराखड्याची आपत्ती प्रसंगी मदत कार्य पोहोचण्यास मदत होते. त्यासाठी खालील तक्त्यां बघा खालील गोष्टींची नोंद आवश्यक आहे. परत नंतर बघा असणे आवश्यक आहे. खाली एक एक नमुना तक्ता दिला आहे, त्या बघा त्याप्रमाणे तुम्ही एक तक्ता काय करा, तयार करा. बघा आता प्रमुख मुद्दे आहेत बघा या ठिकाणी कोणते, शाळेची प्राथमिक माहिती. ओके, मग बघा आता नोंद घ्यायच्या आवश्यक बाबी बघा, शाळेचे पूर्ण नाव किंवा पत्ता त्या ठिकाणी असला पाहिजे. परत नंतर म्हणजेच काय की नॉर्मली एखाद्या वेळेस आपत्ती आली तर बघा मुख्याध्यापकांचे पूर्ण नाव, निवासाचा पत्ता, म्हणजे काय त्यांचा संपर्क क्रमांक असला पाहिजे. बघा शाळा संस्थापक किंवा व्यवस्थापकांचे नाव आणि त्यांचे संप बघा संपर्क क्रमांक असला पाहिजे आणि एकूण कर्मचारी. परत नंतर बघा शाळा आपत्ती व्यवस्थापन समिती म्हणजेच काय की नॉर्मली बघा त्यामध्ये काय काय केलं पाहिजे, अग्निशामक पर बघा अग्निशामक असेल, जागरूकता आपण केली पाहिजे, सूचना, परत नंतर वाहतूक व्यवस्थापन केलं पाहिजे, सुरक्षा केली पाहिजे, परत नंतर त्या ठिकाणी प्रसार माध्यम समिती म्हणजेच काय की नेमली पाहिजे. या सर्व उपसमितीमध्ये प्रत्येक दोन तीन दोन तीन सदस्य त्या ठिकाणी असले पाहिजे, जेणेकरून एखादी आपत्ती येऊन गेली तर त्या सदस्याने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. परत नंतर इमारती विस्तृत माहिती बघा आता म्हणजे जे इमारत आहे त्या इमारतीत सगळी माहिती त्या ठिकाणी असली पाहिजे. एकूण खोल्यांची संख्या किती आहे, वर्गांची संख्या किती आहे, कारण की आपत्ती आल्यानंतर आपल्याला कळालं पाहिजे की इथं किती रूमा होत्या आणि किती रूमामध्ये मुलं बसले होते. ओके, परत नंतर इयत्ता किती आहेत, मग नंतर नंतर बघा छताच्या बांधकामाचे स्वरूप कसं आहे, लाकडी पत्र्याचं आहे का सिमेंटचं आहे, आणि इमारतीचे वय काय आणि वर्ष काय, म्हणजेच काय की किती वर्षापूर्वी इमारत बांधलेली आहे हे आपल्याला त्या ठिकाणी समजलं पाहिजे, जेणेकरून म्हणजेच काय की इमारतीचे वय होत आलं की आपण काय करू, ती इमारत पाडून टाकू. परत नंतर नेक्स्ट आहे शाळेच्या मैदानाविषयी माहिती. मग बघा शालेय परिसरात असणारे मोकळे मैदानात बघा शालेय परिसरात असणारे मोकळे मैदानाचे मैदानाचा प्रकार कोणता आहे, परत नंतर खो खो, कबड्डी, प्रार्थना व इतर मैदानांबाबत माहिती त्यामध्ये असली पाहिजे. आणि मैदानाचे मुख्य रस्त्यांपासूनचे अंतर, जे काय मैदान आहे त्याचं मुख्य रस्त्यांपासून जे काय अंतर आहे ते किती असलं पाहिजे, कारण की नॉर्मली एखादी जर आपत्ती आली, आग लागली किंवा भूकंप झाला किंवा एखाद्या वेळेस दरड कोसळली तर त्या ठिकाणी म्हणजेच काय की शाळेपासून म्हणजे काय मुख्य रस्त्याचं शाळेपासूनचं अंतर किती आहे किती नाही समजलं पाहिजे. शाळेची दिनचर्या कशी आहे, ओके बघा शाळा भरण्याची, दीर्घ व लघु सुट्टीची बघा सुट्टीची व शाळा सुटण्याची वेळ सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. शाळेत दिवसभर बघा दिवसभरात राबवले जाणारे विविध उपक्रम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि शाळेत संभाव्य धोके म्हणजेच काय की नॉर्मली एका शाळेमध्ये धोके कोणते कोणते होऊ शकतात, संभाव्य धोक्यांचे नाव व स्वरूप म्हणजेच काय की साधे, मध्यम, तीव्र आणि पूर्वी झालेले नुकसान आणि सध्या केलेली उपाययोजना, आता जे काय नुकसान झाले त्याच्यावरती काय उपाययोजना केलेली आहे या सर्व गोष्टी. आणि शाळेचा आपत्ती व्यवस्थापनाचा नकाशा आपल्यापाशी असला पाहिजे, म्हणजेच काय की शाळेच्या सर्व इमारती, परत त्यांची रचना, मैदाने, प्रवेशद्वार, परत नंतर शाळेतील संभाव्य धोक्यांच्या जागा, आपत्ती प्रसंगी सुरक्षित जागा, परत नंतर बघा जवळचा रस्ता, या सर्व बाबी त्यात दाखवणे आवश्यक आहे. आणि हा नकाशा शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ लावण्यात यावा, जेणेकरून सर्व मुलांना याची काय होईल, माहिती होईल आणि शाळेमध्ये कुठं काय आहे म्हणजेच काय ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होतील. ओके, परत नंतर बघा नेक्स्ट, शाळेत रंगीत तालीम असली पाहिजे. म्हणजेच काय की नॉर्मली बघा शाळेतील संभाव्य धोके आणि आपत्तीचा अनुसरून ठराविक कालावधीनंतर दरमहा रंगीत तालीम म्हणजे काय मॉक ड्रिल म्हणजेच काय त्याची प्रॅक्टिस आपण घेतली पाहिजे, जेणेकरून आपत्ती आली तर मुलांना काय करावं हे कळालं पाहिजे. त्यावेळी उपस्थित विद्यार्थी संख्या, दिनांक, वेळ व कमतरता याची नोंद आपण घेतली पाहिजे. परत नंतर बघा आता कार्य संस्थेचे. आता बघा यामध्ये राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था, त्यालाच आपण काय म्हणतो बघा नॅशनल सेंटर ऑफ बघा सेस्मोलॉजी म्हणजेच काय की एन सी एस. बघा केंद्र शासनाच्या भूविज्ञान मंत्रालयाअंतर्गत भूकंप व विविध आपत्ती संदर्भात संशोधन कार्य करते. त्याला बरोबर काय करायची, अंडरलाईन करून ठेवायची, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. परत नंतर बघा आता भूस्खलनाच्या संभाव्य परिणामांचा सुनियोजित अंदाज घेण्यासाठी भारत सरकारने बघा कोणता Indian Mountaineering Institute and International Centre for Integrated Mountain Development या संस्थेचे संस्थांशी अनुसंधान करून कार्यक्रम सुरू केला आहे. जेणेकरून ह्या संस्था काय करतात, जर एखादं म्हणजेच काय की भूस्खलन होत असेल तर त्या ठिकाणी म्हणजेच काय की नॉर्मली तिथले जे काही लोक आहेत तिथं राहणारे त्यांना काय करणं, त्यांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय करणं, स्थानांतरित करणं. परत नंतर इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी व वर्ल्ड वर्ल्ड जिओलॉजिकल कोरम या संस्थेची त्या ठिकाणी मदत घेतली जाते. या संस्था आपल्याला त्या ठिकाणी म्हणजेच काय की नॉर्मली ज्यावेळेस आपत्ती व्यवस्थापन येते किंवा आपत्ती येते त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला काय करतात, मदत करतात. ओके, या फॉर्ममध्ये या ठिकाणी आपला संपूर्ण चॅप्टर काय झालेला आहे, संपलेला आहे. भेटूयात आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये, तो म्हणजे कोणता या ठिकाणी पेशी व पेशी अंगके. ओके, चला, thank you so much.